तर कसं काय मित्रांनो, सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली, तयार झालो आणि आलो, पी सी चालू वगैरे केला आणि बसलो ऑफिसमध्ये. आपली डायरी घेतली आणि आज कोणत्या कोणत्या सर्व्हिस चेक वगैरे केलं आणि निघालो मग सर्व्हिस करण्यासाठी. जिथे सर्व्हिस होती तिथं पोचलो. आपला पंप वगैरे घेतला, पंपामध्ये केमिकल वगैरे भरून स्प्रे करण्यास सुरुवात केली. त्यांच्या घरातली सर्व्हिस व्यवस्थितपणे पूर्ण करून आम्ही निघालो रिटर्न आमच्या ऑफिसकडे. ऑफिसवर आल्यानंतर थोडा वेळ बसलो आणि आज जिचं बाहेरचे जास्त काही काम नसल्यामुळे एक सरांनी एक दोन सर्टिफिकेट तयार बनवायला सांगितले. ते सर्टिफिकेट वगैरे तयार केले, प्रिंट वगैरे काढून रेडी करून आणखी थोड्या वेळानंतर अजून एक काम आलं, ते पण पूर्ण केलं आणि बसलो टाईमपास करत. आजचा ब्लॉग इथंच समाप्त करूया मित्रांनो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एकदा नक्की लाईक करा.